नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. खोपोली रोडला होतो आम्ही, आता बाईकने चाललो प्रवास करत. तर रस्त्यामध्ये आम्हाला एक इथे कमलचं तलाव दिसलं, म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं. से हाय, सगळ्यांनी हाय करा. दिसतंय इथे? हाय आई, हाय. तुम्हाला दाखवतो आता कसं आहे ते तलाव. हे बघा, हा जो आहे हा रोड खोपोलीचा रोड आहे. पालीतून खोपोलीला किंवा त्या साईडला वरच्या साईडला जायचं असतं तेव्हा इकडून जातात. या साईडला इकडे या दिशेला पाली आहे. पाली बल्लाळेश्वर गणपती जे आहे म्हणतात ते इकडे आहे. हे बघा आमची रामप्यारी, या बाईकवरती आम्ही बसून आलो आता इथे. इथे एक सुंदर असं घर बांधलेलं आहे बघा, मस्त व्यवस्थित छान असं. आणि हा तलाव आहे. मे बी गणपती विसर्जन करत असेल ना इथे. धरा, मी तो काढायला जातो इथे.
कुठून काढणार?
हा, इथून जातो ना भिंतीतनं.
हो, काय काय फिरतं त्याच्यामध्ये?
पकडा, जमत असेल तरच काढून, नाही काढायचं.
काय काय फिरतंय? जंगल फिरतं ना ते.
जवळ नाही ना कुठे?
नाही.
ती नरम आहे. जवळ तो एकच आहे ना तिकडे. तोपर्यंत रेड वाले दाखवा, व्हाईट वाले दाखवा कमळ त्यांना. कटर आहे बॅग मध्ये, मी कटर घेऊन येतो. बॅग मध्ये कटर आहे. दाखवा मुलांना, मुलं काय करतात बघा. ते कोणतं फुल आहे ते विचार कमेंट मध्ये.
मला दिसतंय का ब्लू लोटस?
हे बघा मंडळी, हे सुद्धा इथे वेगळ्या प्रकारची फुलं आहेत. तुम्हाला यांचं नाव माहिती असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा.
हे बघा अशा पद्धतीची इथे सुद्धा आहे बघा, मस्त मस्त फुलं आहेत इथे. हे बघा काटे सुद्धा आहे त्याला. हे बघा या झाडाला एवढे काटे आहेत.
इथे इथे.
आणि फुलं बघा किती छान रंग ह्याचे वॉयलेट कलरचे आहेत. पर्पल आहे ना, पर्पल रंगाचे. मात्र ही नेहमीची घाण
ॲज युजल कचरा करून जायची सवय कधी जाणार आहे माहीत नाही माणसांची.
ॲज युजल. हे बघा संध्याकाळी बसायची सवय आहे. प्रयत्न करत होता एखादा आम्हाला कमळ मिळाला तर, इच्छा होती, बघूया. शूज काढावे लागतील, इथे जवळ आहे पण थोडी भीती वाटते.
माहीत नाही खाली किती खोल आहे.
<laughs> खोल किती आहे काय माहिती सांगता येत नाही.
राहू दे राहू दे राहू दे.
बघतो मी स्वतः घेता बॅग मध्ये माझ्या.
ए स्मित, तू राहू दे, वरती हो. आमचे साहेब चाललेत धावत धावत. वा वर व्हा तुम्ही, वर व्हा. चला वर.
कडे जायचं. बाबा पाणीमध्ये डुबाय.
ए चांगलं बोला जरा.
येस, झूम करा माझ्याकडे. हाय, फायनली मी पोहोचलो. एक कमळ आहे इथे,
एक थोडी दोन दोन आहेत.
दोन आहेत पण आपण एकच काढणार ना. करू कट?
हो बाबा, उघडूनही बंद झाला तो.
हा
लोटस
हा इकडे हे बघा,
लाल.
पण तिकडे जायचं कसं? तर मग मंडळी तुम्हाला काय वाटला video?
बोटिंग करून, बोटिंग करून जायचं तिथे.
ठीक आहे, नक्की like करा, शेअर करा आणि अशाच
कमळाचं तलाव पाहिलंय का कधी? कमळाचं तलाव
<laughs>
फक्त कमळच कमळ, जेवढे दिसतात तेवढे सगळे कमळ आहेत.
प्लीज बघू दे प्लीज.
दाखवा दोघांना.
करतात.
तू करा ते आता उद्या पाण्यात हे येणार.
फू फू करू नका आता, जय बापाला उद्या द्या. चला पूजा आहे ना, पूजेला देऊया.
चला आपण पाण्यात ठेवलं ना.
चला
चला, thank you.
चला तर मग भेटूया.
तर मंडळी कसा वाटला तुम्हाला हा video? आम्ही असे छोटे छोटे video बनवत असतो. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की like करा, शेअर करा, subscribe सुद्धा करा आणि माझ्या चॅनलला थोडासा असा वाव मिळू द्या यूट्यूबवरती. धन्यवाद. Thank you so much. Sparshrenose
बाबा
झालं सेव्ह? HD मध्ये आहे ना, HD मध्ये अपलोड करा. हां,
बर हा
तिघेजण लाईव्ह आहे.
हा, ते
बघायचंय का?
हो सॉरी, लाईव्ह आहे अजून चालू आहे.
काळे काळे कोण आहे? आई, ते काळे काळे कोण आहे?
पाहणाऱ्या मंडळींचं खूप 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 धन्यवाद.
भुंगे भुंगे भुंगा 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 भुंगा
हे बघा इथे बोल ना, फुलं आहे म्हटल्यावरती त्याच्यावरती अशा प्रकारचं बघा नैसर्गिक.
भुंगे ते.
अरे अरे अरे, अरे.
कान लपवून ठेवा.
मी तर
दिसतंय का मंडळी तुम्हाला दिसतंय? चला असो, thank you so much.
फिरतोय हा बघा इकडे. गोल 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 गोल.
पण नाही त्याच्यात.
असं म्हणतात कानात जातो बाबा.
गणपती बाप्पा.
यात दिसत नाहीये मला ना, त्यामुळे.